सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे आणि या लेखमालेतला पुढचा भाग म्हणजे 20वा भाग आज मी वाचत आहे. तर सुरू करते. मराठी फौजा कोट्यावर चालून गेल्या. तेथील राजाकडून 10 लाख खंडणी मिळाली. बाजीराव माळव्यात आले आणि चिमाजी अप्पा पोर्तुगीजांचं पारिपत्य करण्यासाठी गेले. 25 जुलै 1738 रोजी बाजीराव पुण्यात आले. काही दिवसांनी महाराजांच्या भेटीस साताऱ्यास गेले. बाजीराव भोपाळ मोहिमेत असताना त्यांनी आपलं काही सैन्य साष्टी बेटात ठेवलं होतं. साष्टीचा लढा मार्च 1737 पासून चालू होता. त्या मोहिमेचं नेतृत्व बाजीरावांनी चिमाजी अप्पांना दिलं होतं. निजामाने भोपाळच्या लढाईत चांगलाच मार खाल्ल्यानंतर स्वतःच्या बचावाच्या दृष्टीने तह करून दिल्लीकडे निघाला खरा, पण दगलबाजी त्याच्या रक्तातच मुरलेली होती. तहात ठरल्याप्रमाणे बादशहाकडून तहाच्या अटींची पूर्तता न करता वेळ काढूपणाच करत होता. दरबारातील बाजीरावांचे वकील तगादा लावत होते. तो नित्य नव्या सबबी सांगत होता. त्याचवेळी अफगाणिस्तान आणि इराणचा बादशहा नादिरशहाशी बादशहांचं वितुष्ट आलं. अफगाणिस्तान हा मोगल साम्राज्याचा प्रांत होता. नादिरशहाने अफगाणिस्तानचा पराभव करून तो प्रदेश आपल्या राज्यात समाविष्ट करून घेतला. मोगल बादशहाने आपलाच हक्क आहे असं सांगून लढाईची भाषा करू लागला. नादिरशहाने हिंदुस्थानवर आक्रमण करण्याची धमकी दिली. त्याला दिल्लीच्या बादशहाची ताकीद माहीत होती, त्याचा जोर पण माहीत होता. तो केवळ धमकीच्या जोरावर आपलं उद्दिष्ट साधण्याच्या विचारात होता. मोगल दरबारात दोन प्रकारचे सरदार होते, देशी आणि परदेशी. परदेशी सरदारांना बादशहाचं मराठ्यांशी नमून वागणं पसंत नव्हतं. उलट देशी मुसलमान सरदार जाणून होते की मोगल राज्य निव्वळ मुसलमान सरदारांच्यावर उभं नसून राजपूत आणि इतर हिंदूंचा मोठा आधार आहे त्यांना. राजपूत मराठे एक झाले तर मोगल साम्राज्याची धूळदाण होईल, परचक्र आलं तर बलाढ्य मराठेच उपयोगी पडतील असं त्यांना वाटत होतं. परदेशी सरदार उतावीळ झाले होते. मराठ्यांचा निकाल लावून आपला हेतू साध्य करण्यास नादिरला बोलावणं फायद्याचं वाटलं. त्यातच निजाम सादत खान त्याला हिंदुस्थानवर चालून येण्याची चिथावणी देत होते. त्यांचा समज होता की नादिर इराणचा बादशहा, तो काही इथे येणार नाही. त्याच्या मदतीने मराठ्यांचा पुरता बिमोड केला की मग हिंदुस्थान आपलाच. तसंही निजामाची दक्षिणेत स्वतंत्र राज्य करण्याची महत्त्वाकांक्षा फार जुनी होती. यांच्या आग्रहाने आणि हिंदुस्थानसारख्या संपन्न देश असल्याने आपल्या साम्राज्याला जोडता येईल या लालचेने नादिरशहाने आपला मोर्चा हिंदुस्थानकडे वळवला. वायव्य सरहद्दीच्या पहाडी प्रदेशातील खैबर खिंडीने तो हिंदुस्थानात उतरला. तिथेच जर त्याला प्रतिकार झाला असता तर पुढे येण्याचं त्याला धाडसच झालं नसतं. नादिरशहाने पेशावर काबीज करून चिनाब नदी पार केली. लाहोरकडे निघाला. वाटेत कटक काबीज केलं. लाहोरच्या सुभेदाराने बादशहाला मदतीसाठी विनंत्यांवर विनंत्या केल्या, पण मदत न मिळाल्याने नादिरशहाने लाहोर जिंकलं आणि बादशहाचे डोळे खाडकन उघडले. त्याने सरदारांना एकत्रित करून 18 जानेवारीला कर्नूलला तळ दिला. त्याची फौज प्रचंड होती, पण नेतृत्व विस्कळीत होतं. सेनापती एकच नव्हता. नादिरशहाची फौजेवर त्याची एकट्याची हुकमत होती. तो उत्तम सेनानायक होता. त्याचा तोफखाना आणि बंदुका मोंगलांपेक्षा जास्त लांबवर मारा करणाऱ्या होत्या. शिवाय मोंगलांचे निजाम आणि सादत खान फितूर होते. नादिर खानाने लढाईपूर्वी आपल्या सैन्याला चांगली विश्रांती दिली. युद्ध साहित्य, दाणगोटा भरपूर भरून ठेवला. पथकांच्या सेना नायकांना त्यांच्या नेमक्या कामगिऱ्या वाटून दिल्या. अशा प्रकारे पूर्ण तयारीनिशी तो पुढे जाऊन त्यानं सरहिंद घेतला आणि 13 फेब्रुवारीला स्वतः कर्नूलला बादशहाच्या फौजेला भिडला. निजामाने लढाईत भाग घेतलाच नाही. खान दौराने मात्र निकराची झुंज दिली. त्याचे 3 मुली आणि भाऊ मारले गेले. तो स्वतः जबर जखमी होऊन 2 दिवसांनी मरण पावला. बादशहाचे मुख्य 2 आधारच नादिरला सामील असल्यामुळे त्याला सहजच विजय प्राप्त झाला. बादशहाचे 100हून अधिक लहान मोठे सरदार, 30,000 सैन्य मारलं गेलं, कापलं गेलं. बादशहाची पूर्ण फौज नष्ट झाल्याशिवाय हिंदुस्थानसारख्या अनोळखी प्रदेशाचा ताबा मिळणार नाही हे जाणून त्यानं बादशहाच्या फौजेची कत्तल चालवली. सशस्त्र निशस्त्र सर्वांनाच कापून टाकण्याचा सपाटा लावला. रक्तपात करून झाल्यावर नादिरशहाची फौज लुटमार करू लागली. भोवतालचा प्रदेश वैराण झाला. निजामाला देखील नादिरशहा दिल्लीत नको होता. दिल्ली वाचवणं त्याच्यासाठी आवश्यक होतं. दिल्ली वाचवण्यावरच त्याचं जीवन आणि भवितव्य अवलंबून होतं.
बादशहाची माफी मागून बादशहाच्या वतीनं नादिरशहा समोर जाऊन 50 लाख रुपये हप्त्याने देण्याचं त्यानं कबूल केलं. मंडळी, इथे आपला हा जो आजचा भाग आहे 20वा, अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे हा संपतोय आणि आता याचा पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. मंडळी, ही जी लेखमाला लिहिलेली आहे ती मीनाक्षी देशमुख यांची आहे आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करत आहे. तर उद्या नवीन भागासह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.